हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. हल्ली बरीच मुलं मुली हा प्रश्न विचारतात, अहो लग्न करायलाच पाहिजे का? केलं नाही ते काय होईल? लग्न करायला पाहिजे असं वाटत नाही त्यांना. ते म्हणतात उगीच लग्न केलं की प्रॉब्लेम्स, त्याच्याशिवाय एकटा असला की आपण सुखी असतो. हे बघा, ह्या प्रश्न थोडाफार वैयक्तिक आहे, पण मी दोन्हीचेही प्लस पॉईंट्स आणि मायनस पॉईंट्स दोन्ही सांगणार आहे. वैयक्तिक प्रश्न असल्यामुळे हा तुमचा तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला करायचं नसलं ते करू नका, करायचं ते करा. It depends on you, it is left to you. का म्हणजे हल्ली मुलं घाबरतात. मुलं का घाबरतात म्हणजे हल्ली कसं पटलं नाही ते लगेच मुली कोर्टात केस घालतात, हे ना भरपूर नंतर पैसे वगैरे द्यावे लागतात, ह्यांची कंडिशन नसते, नुसता त्रास होतो. म्हणून मला काही मुलं म्हणतात नको ती झंझटच नको, मूल पाहिजे ते आम्ही ॲडॉप्ट करू मूल एकात, पण लग्न करायला नको. आज आता बॉलिवूडमध्ये बघा तुम्ही, मला म्हणाले ते नावं पण सांगितली, अमुक हे लोकांनी लग्न केलं नाही पण मुलं ॲडॉप्ट केलेली आहेत, त्यामुळे मुलांसाठी लग्न करणं हे काही गरजेचं नाही आहे असं हल्ली काही मुलांना वाटायला लागलेलं आहे. त्यांना लग्न म्हणजे भीती एक प्रकारची बसलेली आहे, त्यामुळे ती असं बोलतात. आता लग्न करायला का पाहिजे? आता लग्न म्हणजे काय? आता पहिलं मी म्हटलं आपण माणसं का नाही, वी आर सोशल बीइंग्स. आपण एकटं राहिलं की तुम्हालाही वाटते का नाही बघावं ते कोणतर भेटू देत, कोणाशी तर बोलूया, एकटं राहायला नको. पहिले एक चार दिवस बरं वाटते आपल्याला आणि राहायला पण पाहिजे एकटं एकटं दोन चार दिवस तरी, हां. पण नंतर आपल्याला वाटते यो कोणतर भेटू दे. किंवा आपण बघा बसमध्ये म्हणा, रेल्वेमध्ये, विमानात, कुठेही तुम्ही ट्रॅव्हल करताना सुद्धा आपल्या बाजूला बसलेल्या माणसाशी आपण बोलतो, ओळख नसतीये पण ओळख होतीये, बोलतो आपण. हे कशासाठी? Because we are social beings. आपल्याला एकटं राहायला नाही. आता नो डाऊट तुम्ही लहान असताना तुमचे आई वडील वगैरे सगळे तुमच्या बरोबर असतात, तुम्ही एकत्र राहता.
पण पुढे काय होते, वय होते तसं आपल्याला माहीत आहे की आपण कोणी अमर नाही आहे. नंतर तुम्हाला कोणीतरी तुमचं जोडीदार म्हणून, पार्टनर म्हणून तुम्हाला बोलायला ह्याला त्याला पाहिजे का नाही, तुमचं सुख दुःख वाटून घ्यायला, असं मला वाटते. किंवा तुम्हाला बरं नाहीसं झालं, तुमची काळजी घ्यायला. तुम्ही म्हणाला हो डॉक्टर आहे की, हल्लीची मुलं असं म्हणतात, हो डॉक्टर आहेत पण घरातला माणूस तुम्हाला जेवलात का, खाल्लात का हे विचारायला पाहिजे ना. म्हणून मला वाटते लग्न करणं हे महत्त्वाचं आहे. बाकी आपल्याला भूक लागते तशी शरीरालाही भूक लागत असते, शारीरिक ह्याच्यासाठी तर आहे, it is quite but natural. पण हल्लीचे मुला मुलींना त्याचं एवढं वाटत नाही आहे. तेवढ्यासाठी लग्न कशाला करायचं असं म्हणतात ते. लग्नाशिवाय पण आपल्याला तर सगळं मिळू शकते, असेल त्यांची पद्धत हल्ली, त्यांना वाटत असेल ह्याच्याबद्दल. पण आपले संस्कार काय आहेत हे आपण संस्काराला राहून वागलो राहिलो तर काय होते हे सगळेचा आपण विचार करायला पाहिजे. एवढ्यासाठी हे लग्न ही संस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळे सेफ्टी असते, कशाची भीती नाही आहे. त्यामुळे मला तर वाटते लग्न करणं हे गरजेचं आहे. हे माझं पर्सनल मत आहे. का म्हणजे हल्ली बरीच मुलं मुली मला भेटतात, ती म्हणतात नाही आम्ही काही लग्न करणार नाही, कोण ते झंझटीत पडणार असं म्हण म्हणणं आहे त्यांचं. आज तुम्हाला वाटत नाही, आज तुम्ही यंग आहात, तुम्ही आहात पंचवीस तीशीचे किंवा पस्तीसीचे, पण साठी सत्तरीला गेल्यावर मला वाटते तुम्हाला वाटेल एक दिवस. तुम्ही म्हणता म्हणून काय वृद्धाश्रम आहेत हल्ली, पैसे दिले की छानपैकी घरातल्यापेक्षा चांगलं बघतात. हो बघत असतील, पण आपले मुलाबाळांनी आपल्यावर प्रेम करून बघतात हेला, आणि बाकी बाहेर जे लोक बघतात हेला फरक आहे असं मला वाटते.
त्यामुळे लग्न करणं हे कंपल्सरी आहे का, हे मॅन्डेटरी आहे का? नो डाऊट आपल्या समाजात तरी हे मी म्हणेन it is considered as mandatory. आता लग्नाचं वय झालं, मुलाला नोकरी लागली, नॅचरली आई वडील लग्नाचं बघतात, मुलगी मोठी झाली तिच्या लग्नाचं बघतात. हे कशासाठी बघतात म्हणजे एक म्हणजे पुढचं आपलं वाढ होण्यासाठी, आपल्याला मुलं बाळं मग त्यांचं हे सगळं आपलं वंश वाढीसाठी पण गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला आपलं म्हणून कोणी आपलं घर, आपली बायको, आपली मुलं, आपलं जरा आपल्याला प्रायव्हसी असते तिथे, आपल्यावर प्रेम करणारा कोणतरी असते, आपली काळजी घेणारं कोणतरी असते, हे पण गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझं तर म्हणणं आहे की लग्न करावं, महत्त्वाचं आहे. तर नो डाऊट हल्लीचे मुलांना, म्हणजे सगळ्यांना म्हणत नाही, काही मुलांना आणि पर्सनल प्रत्येकाला स्वतःचे विचार असतात. ते म्हणतात आम्ही हवं ते एडॉप्ट करू मुलं. परवाच एक मुलगा मला म्हणाला, करण जोहरनं नाही की एडॉप्ट केले ते किती दोन छान मुलं आहेत, मुलगाही आहे मुलगी आहे, हौस भागती आहे आपली मुलं मोठा करण्याचं. हो, तुमचं तसं वाटणं असतं ते आहे, पण मुलांना पण मला वाटते आई आणि वडील दोघांचीही गरज असते. वडील आहे प्रेम करणारे मिळाले, पण आई मिळते का? नो डाऊट ते सगळे बडे लोक आहेत, ते इथे मुलांना बघायला नानी दादी कोण कोण असतात, पण आई ती आई असते. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं उचलून मुलं आम्ही आणू शकतो आणि त्यांना मोठं करू शकतो, हो असेल तुम्ही करू शकाल, पण तिथे आईची गरज पण त्या मुलांना असते. त्यामुळे मला तर वाटते लग्न हे must आहे. हे फक्त नुसतं आडंबराचं म्हणून नव्हे, हल्ली कसं सगळ्याचा आडंबर असतो, सगळ्याचा फोटो काय, व्हिडिओ काय, त्याच्या आधी लग्नाचे आधी प्री वेडिंग सेलिब्रेशन काय, सगळं बडे लोकांचं आणि मोठं असते, साधे साधे लोकांचं पण असते हल्ली हे सगळं.
त्यामुळे हे सगळं फक्त दिखावेसाठी नाही आहे. नो डाऊट थोडाफार दिखावा त्यात होत असेल, पण ही सामाजिक गरज आहे. हे काही लग्न म्हणजे खूप लाखाने खर्च करायला पाहिजे असं नाही आहे. लग्न म्हणजे एकमेकांना समजून घेणारा पार्टनर मिळायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे लग्न महत्त्वाचं आहे, लग्न करायला पाहिजे, पण लग्न करताना कोणाशीही करू नका. तुम्हाला समजून घेणारं, तुमच्या आवडी निवडी जपणारं, दोघंही म्हणजे एकमेकांचं काळजी घेणारं, अशा व्यक्तीबरोबरच लग्न करायला पाहिजे. नुसतं लग्न करायला पाहिजे म्हणून कोणी मुलगी बघितली किंवा मुलगा बघितला, गळ्यात माळ टाकली, नको, असं करू नका. पूर्ण विचार करा, नीट नेटकं बघून घ्या आणि नंतरच लग्न करा, म्हणजे सुखाचं होईल. मला तर वाटते लग्न करायला पाहिजे प्रत्येकानं. अच्छा, have a good day.